नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गणेश पवार. आज आपण पाहणार आहोत U G C NET ji date application online application फॉर्मची एक्सटेंडेड डेट जी वाढलेली आहे ती किती तारखेपर्यंत आहे आणि त्यासाठी काय सूचना आणि काय नोटीस पडलेली आहे ती आपण ती बघणार आहोत. राष्ट्रीय परीक्षा agency N T A, National Testing Agency, विश्वविद्यालय अनुदान आयोग University Grant Commission U G C आपण म्हणतो, Quality Higher Education for All, उच्चतर शिक्षा विभाग, शिक्षा मंत्रालय, भारत सरकार के तहत एक स्वायत्त संगठन, an autonomous organization under the Department of Higher Education, Ministry of Education, Government of India. Public notice आठ मे दोन हजार पंचवीसला आलेली आहे. सब्जेक्ट, विषय काय नोटीसचा, तर extension of last date for submission of online application form on U G C NET June two thousand twenty five. म्हणजे जी यू जी सी नेटच्या ॲप्लिकेशन फॉर्मसाठी लास्ट डेट वाढीव मिळ मिळालेली आहे त्यासाठी ही पब्लिक नोटीस पडलेली. The National Testing Agency N T A is in receipt of various representation from the candidates to extend the last date for submission of online application form for U G C NET two thousand twenty-five. Therefore, a continue in continuation to the public notice dated sixteenth April two thousand twenty-five regarding submission of online application form for U G C NET two thousand twenty-five for for आता ही जी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मची डेट वाढलेली आहे आणि सोळा तारखेला सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला दुसरी नोटीस पडलेली आहे. म्हणजे ही पहिली नोटीस ही सात मे दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी पडलेली होती आणि नंतर U G C NET exam June दोन हजार पंचवीस ही कशा कशासाठी घेतली जाणार आहे, तर award of junior research fellowship and appointment as assistant professor, म्हणजे काय जे आर एफ आणि असिस्टंट प्रोफेसरच्या अपॉइंटमेंटसाठी ही घेतली जाणार आहे. Appointment as assistant professor and admission to P H D, म्हणजे अपॉइंटमेंट ऑफ असिस्टंट प्रोफेसर आणि त्यासोबतच पी एच डीला ॲडमिशनसाठी सुद्धा हा स्कोअर महत्त्वाचा ठरणार आहे. Admission to P H D only. आता ह्या तीनही आहेत की फक्त पी एच डीला ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा तो स्कोअर तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे.
In Indian universities and colleges. विविध भारतीय जे विद विश्वविद्यालय आणि महाविद्यालय आहेत त्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. N T A has decided to extend the last date. म्हणजे एन टी एने डिसाईड केलं, निश्चित केलं की ही जी तारीख आहे परीक्षा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठीची, ती आपण वाढवूयात. Submission of online application form for U G C NET June two thousand twenty five enabling the aspiring candidates. Aspirings म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इच्छा आहे की ही परीक्षा फॉर्म भरण्याची, पण काही अडचणी आल्यामुळं त्यांना ते भरता आलं नाही, तर त्यांना त्यामुळंच ही डेट वाढवलेली आहे to apply. The schedule is as follow. म्हणजे आता जे वेळापत्रक आहे नवीन सुधारित, ते खालीलप्रमाणे आहे. Event online submission of application form हा अर्लियर डेट, आधीची डेट काय होती तर सात मे दोन हजार पंचवीस, जी की बारा वाजेपर्यंत संध्याकाळी होती. आता ती वाढलेली आहे आणि एक्सटेंडेड डेट काय आहे तर वाढून बारा मे दोन हजार पंचवीसपर्यंत वाढलेली आहे, बारा वाजेपर्यंत संध्याकाळी. Last date for submission of ampli examination fee through credit card, debit card, net banking, U P I या विविध माध्यमां माध्यमां थ्रू तुम्ही परीक्षा फी, एक्झामिनेशन फी ही भरू शकता. त्याची लास्ट डेट एक्झामिनेशन फी भरण्यासाठीची आहे होती. अर्लियर डेट काय होती तर आठ मे दोन हजार पंचवीस बारा वाजेपर्यंत संध्याकाळी. आता ती वाढून तेरा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी बारा वाजेपर्यंत झालेली आहे. Correction in particulars in online application form ninth May. आता करेक्शन म्हणजे तुम्ही काय एखादी ॲप्लिकेशन फॉर्म भरताना चुकलेला असेल तर करेक्शन करण्यासाठी त्याची तारीख काय आहे, काय होती तर नऊ मे दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत होती, संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. आता ती वाढून झालेली आहे. एक्सटेंडेड डेट काय आहे त्याची तर चौदा मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. नोट, टीप काय दिली? Candidates can make corrections in detail submission submitted by them in their application forms online through the correction window at H T T P S U G C net dot N T A dot A C dot in during the period when the correction or editing window is made live. म्हणजे जे correction app in particular in online application form G date दिलेली आहे नऊ मे ते दहा मे होती, आता ती चौदा मे ते पंधरा मे दिलेली आहे. तर त्यावेळेसच तुम्ही ती तुमच्या परीक्षा फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील तर ते तुम्ही करेक्ट करू शकता.
नोटीसमध्ये U G C U G सीने त्याची ऑफिशियल वेबसाईट आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही त्या वेबसाईटला काही अडचण आल्यास वेबसाईटला भेट देऊन तिथं तुम्ही ईमेल करू शकता किंवा तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबर दिल्यावर तुम्ही फोन करून तुमच्या अडचणी सांगू शकता.